नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी पटकन आणि झटपट होईल, अगदी भाजीला जर काही नसेल तर अशी ही शेवभाजी आप मी बनवणार आहेत आणि ती तुम्ही अगदी झटपट इमर्जन्सी पटकन बनवू शकता. अशी ही शेवभाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान गरम झाली, तडतडली की यामध्ये एक मिरची मी खास टेस्टसाठी घालून घेतली. आता बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा होता तो मी यामध्ये घालून घेतला आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो एक मी घालून घेतला. आता हे छान प्रकारे मध्यम आचेवर मी तळून फ्राय करून घेणार आहे. चार पाच कढीपत्त्याची पाने मी घालून घेतले. आता एक चमचा मी धनेपूड घातली, एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली, अर्धा चमचा मी हळद पावडर घातली, अर्धा चमचा जिरे घातले आणि एक अजून एक चमचा मी धना पावडर घालून घेतली. हे बघा, आता हे सगळं मी मिश्रण मिक्स करून घेते. आता हे छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. मिर मिरची मसाला मी नंतर घालणार आहे. आता यामध्ये मी बनवून घेतलेला मसाला जो मी फ्रीजमध्ये स्टोअर करून घेतला ठेवला होता तो मी घालून घेते. हा मसाल्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. हा मसाला कसा बनवायचा याबद्दल तुम्ही बघू शकता. अगदी महिनाभर टिकतो आणि कुठल्याही भाजीला तुम्ही वापरू शकतो हा मसाला. तर हा मसाला मी घालून घेतला. भाजीला कुठल्याही तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता हा व्यवस्थित फ्राय करून टमॅटो, कांदा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर आपण फ्राय करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण फ्राय करून घेतोय. थोडंसं तेल सुटायला लागल्यानंतर मी एक चमचा मीठ मी चवीनुसार घालून घेतले. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण एक दोन मिनिटासाठी मसाला जो काय आहे तो आपण फ्राय करून घेणार आहोत या पद्धतीने. आता यामध्ये लाल तिखट मी घालून घेते. लाल तिखट उशिरा घालण्याचं कारण म्हणजे मसाल्यामध्ये ते जळू नये. लाल तिखट आणि एक चमचा मसाला मी गरम घालून घेतला आहे. आता पुन्हा हे दोन मिनिटासाठी मी फ्राय करून घेणार आहे. लाल तिखट घातल्यानंतर लाल तिख तिखटाचा जो टेस्ट आहे तो फ्राय होऊन जावा यासाठी दोन मिनटं फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेतोय. साधारणतः एक ग्लास गरम पाणी मी घालून घेतलं आहे. आता ह्या पाण्याला अगदी छान उकळ आली की आपण यामध्ये sev घालणार आहोत. आता पाणी थंड असताना sev घालायची नाही आहे, पाण्याला छान उकळ आल्यानंतर sev घालायची आहे. तर ही sev मी बाजारातून घेऊन आली आहे. शेवभाजीसाठी मिळते सेपरेट अशी, ती sev घेऊन यायची आहे.
कारण ही तांदूळच्या पीठ आणि चणा डाळीच्या पिठापासून बनवलेली असते, त्यामुळे ही भाजी झाल्यानंतरही ती संपूर्ण विरघळत नाही भाजीमध्ये. म्हणून ही शेवभाजीची सेपरेट sev मिळते, ती sev घेऊन यायची, त्या शेवपासूनच आपण शेवभाजी बनवतोय. ही sev तुम्ही घरीही बनवू शकता. तांदळाचं आणि चणा डाळीचं पीठ समान करून अशी sev तुम्ही घरी बनवू शकता. आता ह्या पद्धतीने बघा आपली ही शेवभाजी मस्तपैकी त्याला एक उकळ येऊ द्यायची आणि आता मी कोथिंबीर घालून घेतली आणि हे बघा sev जशास तशी आहे, पूर्ण विरघळली नाहीये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर आवर्जून लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत खायला सर्व करू शकता. तर पुन्हा भेटतोय आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आरोग्याला जपा. धन्यवाद.